तर रामराम मंडळी, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, बघू शकता आपले मेंढरा आता मस्तपैकी नाल्याने चरू राहिले, कारण आता पाण्या पावसाचे दिवस मित्रांनो चालू आहे. अजून मित्रांनो एवढे काय पाणी पडले नाही, पण तरी पण आता चारा पाणी नाही मित्रांनो, त्याच्यामुळं आता लावणं लावून आपल्या मेंढ्या आपल्याला चारावं लागते. तर चला बघत राहा मित्रांनो आपला व्हिडिओ. आज आपण कसं काय चारणार आहे, कुठं कुठं चारणार आहे मित्रांनो, तुम्हाला पूर्ण दाखवतो. तरी पाहू शकता मित्रांनो, चारा पाणी नसल्यामुळे मेंढरं एवढे पळपळ करते मित्रांनो, कधी पाहत का आपण. तर आता बाकीच्या पुढे आहे, बाकीच्या मागे आहे, चला बघत राहा. हे पहा मित्रांनो, नुसते मेंढ्या पळत सुटते मित्रांनो, कारण की चारा पाणी नाही राहिला मित्रांनो, तर मेंढर मस्तपैकी चरत चालते, पण आता चाराच नाही, त्याच्यामुळं नुसते पळपळ करते मित्रांनो. बघू शकता बाकीच्या पाठीमागे आहे आणि बाकीच्या पुढे आहे. I! I! मित्रांनो, या बाबळीच्या शेंगा सुंगांची जास्त हे होऊन जाते, त्याच्यामुळे त्या शेंगांवर पळते मित्रांनो. आता इथं कांद्याचा भुगा मेगा पडेल आहे आणि आता आपण चाललो आता कांद्यांकडं बघू. तर मित्रांनो आता आपल्याला इथं थोडेसे कांदे सापडले, जास्त काही नाही मित्रांनो, पण तरी पण काय काय नाही, एक एक मेंढीला जरी एक एक जरी कांदा खायला भेटला तरी लय होऊन जातं मित्रांनो. तरी पाहू शकता इथं कांदे थोडेसे पूर्ण सडून झाले मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे खाऊ राहिले. तर मित्रांनो इथं बघू शकता आपण सकाळी शिवून आम्ही इथं हे मित्रांनो निंदन फेकून दिलं आणि आता निंदनावर आपले मेंढ्या सर्व राहिल्या. तर मित्रांनो विषय असा आहे की आता चारा नसल्यामुळं जे भेटन ते टाकून द्यावा आणि त्यांचं पोट भर भरावं मित्रांनो. आता चरायला काही नसल्यामुळं मग आता काहीच पर्याय नाही मित्रांनो. तरी अशा प्रकारे आता हे निंदन हे बघू शकता मित्रांनो, हे गवत आहे आणि हे गवत आता मेंढ्या मस्त वाळायला मित्रांनो, खाऊन जाता, मग टाकून द्यायचं, ते खाऊन घेतात मस्त. मित्रांनो आता आपल्या पाठीमागं पूर्ण आपल्या मेंढ्या आता इथं गवत पसरवले, ते मस्तपैकी निंदन खाऊ राहिले मित्रांनो. आता ते बघू शकता आम्ही सकाळी शिवून पूर्ण पसरवून गेलतो मित्रांनो आणि आता आम्ही मेंढ्या घेऊन आलो. ते बघू शकता माझ्या पाठीमागं हे पूर्ण असं पसरवून गेले मित्रांनो. आता आपल्याला थोडेसे कांदे भेटेले चारायला आणि आपण आता काय केलं मित्रांनो बघू शकता, आता गाड्या घेऊन चाललोय मी कांदे भरायला, कारण आमची गाडी मित्रांनो आपल्या गाड्यामध्ये जास्त बोजा राहतो आणि बोजा असल्यावर मग ते गाडं एवढं खाली करायचं आणि कांदे वायाचे, त्याच्यामुळे एक शेतकऱ्याचाच गाड्या मागून घेतलं मित्रांनो. आणि बैल आपलेच होते वाड्यावरचे, तर मग ते बैल घेऊन मस्तपैकी आता गाडं झुपून आता चालवले कांदे भरायला. तर दाखवतो मित्रांनो तुम्हाला तिथे गेल्यावर मी, बघू शकता की आपलं गाड्या चालू आहे. तर असं आहे मित्रांनो, तर बघत राहा मित्रांनो. बघू शकता आता आपण इथं कांदे भरवलो, नंदू कांदे भरवले मित्रांनो, आणि इथं आपलं गाडं पहिलं उभं आहे, बघू शकता मित्रांनो हे कांदे.
मेंढरांना काय नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आज आमच्या काय आहे, त्याच्यामुळे आम्ही आता कांदे फेकायला लागलो आलतो मित्रांनो आमच्याकडे.
असं आहे का, बघू शकता मित्रांनो, असे सडेल सुडेल कांदे पण मेंढरांना टाकावं लागू राहिले.
पण मेंढरा आता सध्या त्यांना खायला काही नाही, वावर बलती पलती झाले, त्याच्यामुळे मित्रांनो.
चाललं आता आपलं गाडं भरून कांद्याचं, पाहू शकता गा गाड्यामध्ये कांदे भरले ना, आता चाललो निघालोय मित्रांनो आम्ही. मित्रांनो आता मेंढ्या तिकडं नदीकडे आहे आणि आम्ही आता इकडून कांदे घेऊन तिकडे टाकणार मित्रांनो त्यांना दिवसा चारायला. ते बघू शकता आपले गोल चाललाय मित्रांनो आता. हा हा आले. तर मित्रांनो असं असतंय मे मेंढपाळांचं जीवन. जर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि बघत राहा आपले व्हिडिओ. तर मित्रांनो आता पाच साडेपाच झाले मित्रांनो, आणि आता आपण निघालो वाड्याकडं. बघू शकता आपल्या पाठीमागं आता आपल्या मेंढ्या निघल्या मित्रांनो नदीवरून पाण्यावर, आणि आता चाललोय आपण वाड्यावर, कारण आता वाड्यावर टाकलेले कांदे आणि वावरात चारायचे मित्रांनो. बघू शकता माझ्या पाठीमागं चालले मेंढ्या.